कोलेस्ट्रॉल वाढले तर हार्ट अटॅक, कमी झाले तर काय साईड इफेक्ट माहिती आहेत का? हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी आपल्याला कोलेस्ट्रॉलवर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिला जातो. हे कोलेस्ट्रॉल लेवल जास्त असणाऱ्यांसाठी, परंतु ज्यांची कोलेस्ट्रॉल लेवल कमी आहे त्यांना काय त्रास होत असेल? कोलेस्ट्रॉल ठराविक पातळीपेक्षा कमी किंवा अधिक असून चालत नाही. एल डी एल कमी करण्यासाठी अनेक जण प्रयत्न करतात, परंतु ते पातळीपेक्षा कमी केले तरी धोकादायक ठरू शकते. कोलेस्ट्रॉलची पातळी खूप कमी होते तेव्हा यामुळे अनेक आरोग्य समस्या उद्भवू शकतात. मेंदूचे कार्य बिघडणे, स्नायू कमकुवत होणे, मूडचे विकार आणि नैराश्य आणि कर्करोगासह काही रोगांचा धोका देखील वाढू शकतो. कोलेस्ट्रॉलच्या पातळीमध्ये योग्य संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. कोलेस्ट्रॉलची पातळी एकशे वीस मिलीग्राम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी नसावी. एकशे साठ ते एकशे नव्वद मिलीग्राम प्रति डेसिलिटर एवढे प्रमाण योग्य आहे. तर खराब कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एलची पातळी ऐंशी ते नव्वद मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर असावे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.